एका व्ह्युअरने कमेंट करून आम्हाला विचारलं होतं की स्वयंपाकघरातच devghar असेल तर चालतं का? आता याबद्दल vastushastra काय म्हणतं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, घरातलं devghar हे अतिशय पवित्र ठिकाण असतं. तिथे बसून आपण आपल्या मनातल्या इच्छा देवाला सांगत असतो, आपली दुःख देवासमोर मांडत असतो. असं हे devghar स्वयंपाकघरात बनवलं तर चालतं का? कारण हल्ली जागेची अडचण असते, घरं छोटी छोटी असतात. अशा वेळी देवघरासाठी योग्य जागा दिसते स्वयंपाकघरातच. आणि मग तिथे ते बनवलं तर काही अडचणी तर येत नाही ना, असा प्रश्न मनात येणं साहजिक आहे. खरं म्हणजे स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि म्हणूनच स्वयंपाकघर सुद्धा देवघरा इतकंच पवित्र असतं. तिथेच आपल्याला आरोग्यदायी असं अन्न आपण बनवत असतो, शिजवत असतो. त्यामुळे स्वयंपाकघरामध्येच devghar बनवायला काही हरकत नाही. पण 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 असे काही नियम आहेत, जर तुम्ही स्वयंपाकघरात devghar बनवत असाल तर ते तुम्ही पाळायलाच हवेत. कोणते आहेत ते नियम, चला बघूया. जर तुम्ही किचनमध्येच devghar बनवत असाल किंवा ठेवत असाल तर त्याचा रंग लाल असावा हे लक्षात ठेवा. हिंदू धर्मात लाल रंग हा सर्वात पवित्र रंग मानला जातो. हा अग्नितत्वाचा रंग आहे, त्यामुळे स्वयंपाकघराचा रंगही लाल असेल तर तो वास्तूनुसार चांगला मानला जातो. किचनमध्येच मंदिर असेल तर त्याचा रंग लाल द्या. लाल रंग ठेवायचा नसेल तर पांढरा किंवा पिवळा कलर सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर जर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये devghar बनवत असाल तर त्याची दिशा कोणती असावी, अर्थात ईशान्येकडची दिशा असावी. अर्थात उत्तर आणि पूर्व या दोन दिशांच्या मधली दिशा हिला ईशान्य दिशा असं म्हणतात. याच दिशेला तुम्ही devghar बनवा. ही दिशा देवघरासाठी उत्तम मानली जाते. तिथून सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते. म्हणूनच जर तुम्ही स्वयंपाकघरामध्ये devghar बनवत असाल तर स्वयंपाकघराच्याही ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही devghar बनवा. तसं तर devghar कुठेही बनवलं तरी देवघराची स्वच्छता ही व्हायलाच पाहिजे. पण त्यातही जर तुम्ही स्वयंपाकघरात devghar बनवता आहात तर मात्र व्यवस्थितपणा ठेवायलाच हवा. देवघराच्या वरती खूप पसारा असता कामा नये, मोठी अडगळ जमा करता कामा नये. सुकलेल्या फुलांच्या माळा अजिबात ठेवू नका. काडीपेटी, इतर साहित्य सुद्धा देवघरामध्ये ठेवू नका. देवघरामध्ये एकाच देवाच्या जास्त मूर्ती किंवा फोटो असू नयेत. त्याचबरोबर गणपतीची छोटीशी मूर्ती आपल्या देवघरात नक्की असावी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही devghar स्वयंपाकघरात बनवत आहात तर सिंकमध्ये खरकटी भांडी जमा होतील असं काही करू नका. रात्री सिंकमध्ये खरकटी भांडी ठेवली आहे, दुसऱ्या दिवशी तुम्ही घासणार आहात असं चित्र दिसता कामा नये. स्वयंपाकघर सुद्धा तुम्हाला तेवढंच स्वच्छ ठेवलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्वयंपाकघरात चपला बूट घालून चुकूनही जाऊ नका. अनेकांना पायाचे त्रास असतात, त्यामुळे त्यांना चपला वापराव्या लागतात. पण स्वयंपाकघरामध्ये devghar असल्यामुळे तुम्ही तिथे चपला घालून जाऊ शकत नाही.
सगळ्यात महत्त्वाचं, गॅसच्या अगदी समोर देवघर ठेवू नका, कारण मग स्वयंपाक करताना देवघराकडे तुमची पाठ होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, देवघर स्वयंपाकघरात बनवताय ना, मग सात्विक अन्नच स्वयंपाकघरामध्ये शिजवलं गेलं पाहिजे. इतर कुठल्याही प्रकारचं अन्न स्वयंपाकघरात शिजवता कामा नये. या काही नियमांचं पालन तुम्ही करत असाल तर देवघर स्वयंपाकघरामध्ये असायला काहीच हरकत नाही. मित्रांनो, घरामध्ये देवघर बनवण्यासाठी जास्त जागा नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा म्हणजेच उत्तर आणि पूर्व यांच्या मधली दिशा, या दिशेला तुम्ही देवघर बनवू शकता. देवघर ईशान्य दिशेलाच असावं, कारण ईश्वरीय शक्ती ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य अर्थात पश्चिम आणि दक्षिण यांच्यामधली दिशा या कोपऱ्यातून बाहेर जाते, अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. घरामध्ये देवघर अशा ठिकाणी असावे जिथे दिवसभरातून काही काळ सूर्यप्रकाश पोहोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरामध्ये विविध दोष असले तरी ते आपोआप नष्ट होतात. सूर्यप्रकाशामुळे वातावरणातली नकारात्मक ऊर्जा सुद्धा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. देवघरातील आग्नेय कोपऱ्यामध्ये दिवा, समई आणि निरांजन ठेवावी. धूप तिथे लावावा. उदबत्तीचं स्टँड देवघरातल्या आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवावं. त्याचबरोबर देवघरात पांढऱ्या किंवा पिवळसर रंगाची संगमरवरी फरशी नक्की बसवावी. देवाच्या तसबिरी दक्षिण भिंतीला चुकूनही लावू नयेत. देव्हाऱ्याच्या अगदी समोर तिजोरी नसावी. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, देवघर दक्षिण दिशेला चुकूनही करू नये. देवघराच्या वरच्या बाजूस निर्माल्य माळा असू नये, तसंच कोणत्याही प्रकारची अडगळ नसावी. प्राचीन मूर्त्यांचे भग्न अवशेष पूजाघरामध्ये ठेवू नये. देवघरात कमीत कमी मूर्ती असाव्यात किंवा फोटो असावेत. कुलदेवतेचा टाक किंवा मूर्ती नक्की असावी. इष्टदेवतेचा फोटो किंवा मूर्ती, त्याचबरोबर बाळकृष्ण, नंदी, तसंच नागविरहित शंकराची पिंड काळ्या दगडाची किंवा पंचधातूची हे सुद्धा नक्की असावं. देवघरातील सर्व मूर्तींची तोंड पश्चिमेस असावीत, म्हणजे पूजा करणाऱ्या यजमानाचं तोंड पूर्वेला होईल. अशा पद्धतीने देवघराची मांडणी असावी. शंखाचे निमुळते टोक दक्षिणेकडे किंवा शंकराच्या पिंडीचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. देवघराला तोरण असावे, उंबरठा असावा. देवघरात जास्त मोठ्या मूर्ती नसाव्यात. शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अगदी अंगठ्याच्या आकारा एवढे असावे आणि त्यावर नाग नसावा. तसंच देवघरात एकच शिवलिंग असावं. एकापेक्षा जास्त शिवलिंग देवघरामध्ये ठेवणं शास्त्रात वर्ज्य सांगितलंय. अन्य देवी देवतांच्या मूर्ती सुद्धा छोट्या आकाराच्या असाव्यात. घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल तिथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू किंवा चप्पल बूट अजिबात जाऊ नयेत. देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत हे महत्त्वाचं. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे.
देवघराच्या खोलीत पूजेशी संबंधित सामानच ठेवावं असंही सांगितलं जातं. इतर गोष्टी देवघरामध्ये ठेवू नये. देवघरामध्ये महादेव शंकरांची मूर्ती किंवा फोटो पूजला जाऊ नये अशी सुद्धा मान्यता आहे. देवघरात शनीची पूजा करू नये. घरात मारुतीचा फोटो कुठे असल्यास चालेल, पण तो देवघरात ठेवू नये. देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये किंवा गुरु आणि शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये असं सुद्धा सांगितलं जातं. देवघरात यंत्र असल्यास ती उभी मांडू नयेत, जमिनीशी समांतर मांडावीत. एकाच देवाच्या दोन किंवा त्यापेक्षा जास्त मूर्ती पूजेमध्ये असू नये. एकाच देवतेची मूर्ती आणि फोटो असेल तर हरकत नाही. देवघरात स्टोरेज करताना तेल, वाती, अगरबत्ती, तूप या साहित्याचा विचार करून कप्पे बनवावेत. शिवाय हात पुसायला रुमालही ठेवावा. देवाचे वस्त्र, ताम्हण, तांब्या अशा वस्तूंसाठी नीट जागा असावी. देवघरातील सजावटीचे सामान पण तिथेच राहील याची काळजी घ्यावी. काही घरांमध्ये अगदीच कमी जागा असते, तिथे devghar हे भिंतीवरच अडकवावे लागते आणि उभ्यानेच पूजा करावी लागते. अशा ठिकाणी पूजेचे साहित्य अन्य ठिकाणी पण पटकन हाताला लागेल असे ठेवावे. योग्य त्या प्रकाश व्यवस्थेमुळे देवघराचे सौंदर्य वाढते. योग्य प्रकाश व्यवस्था देवघराच्या शांततेत आणि पावित्र्यातही भर घालते. देवघरात प्रकाश व्यवस्थेबरोबरच हवा खेळती राहण्याचा विचारही करा. या काही गोष्टी तुम्ही तुमच्या देवघरात आहेत की नाही ते तपासून पहा. devghar स्वच्छ असावे हे महत्त्वाचं, कारण जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी नांदते हे लक्षात ठेवा. मित्रांनो, देवघराविषयीची ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली की नाही कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. मंडळी, vastushastra, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, vastushastra यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.